मी डॉक्टर Abhay Talwalkar आणि गेली तीस वर्ष मी होमिओपॅथिक प्रॅक्टिस करतोय. नीरा आणि पुण्यात प्रभात रोड येथे मी प्रॅक्टिस करतो. आणि आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण किंवा उद्देश असा आहे की अलीकडे वाढत जाणाऱ्या G B S किंवा ग्युलनबारी सिंड्रोम याच्या केसेस पुण्यात खूप वाढत चालल्या आहेत. त्याच्या संदर्भात थोडक्यात आपल्याला माहिती करून घ्यायची. त्यासाठी ह्या प्रकारच्या आजाराचं जे जे स्वरूप आहे ते लहान मुलांमध्ये त्याचा काय इम्पॅक्ट होतोय वगैरे हे सगळं जाणून घेण्यासाठी आज माझ्याबरोबर इथे माझे मित्र डॉक्टर ऋषिकेश दामले, हे प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ आहेत जे पुण्यात प्रॅक्टिस करतात नारायणपेठेत आणि सिंहगड रोडला. तर ऋषिकेश नमस्कार, आणि आपण आज जाणून घेऊया की G B S म्हणजे काय आणि लहान मुलांमध्ये तो वेगळा कसा आहे मोठ्या माणसांपेक्षा.
Thank you Abhay इथे बोलवल्याबद्दल. जीबीएसच्या रुग्णांची आणि एस्पेशली लहान मुलांच्या जीबीएसच्या केसेसची संख्या गेले काही दिवस पुण्यात खूप वाढलेली आहे. G B S हा ऑटोइम्युन म्हणजे प्रतिकारशक्ती प्रतिपिंड तयार झाल्यामुळे झालेला आजार आहे. हे दूषित पाणी आणि अन्नाच्या सेवनामुळे होतो, म्हणजे त्याच्यामुळे व्हायरस आपल्या शरीरात शिरतो, त्याच्या अगेन्स्ट प्रतिपिंड म्हणजे अँटीबॉडीज तयार होतात आणि ब्रेन स्पायनल कॉर्ड मधून ज्या नसा हातापाया हातापायांना जातात त्या पेरिफेरल नर्व्सच्या अगेन्स्ट जर या अँटीबॉडीज तयार झाल्या तर G B S या आजाराची लागण होते. तर G B S हा आजार हा प्रामुख्याने त्याच्या लक्षणावरूनच निदान केला जातो. जसं काही हातापायाची ताकद जाणं, पायात चपला बूट घालायला त्रास होणं, आयलिड्स खाली पडणं किंवा म्हणजे अन्नाचं चर्वण करून अन्न गिळायला त्रास होणं आणि हातापायाला या लक्षणांवरनं आपण जीबीएसचं निदान करतो. आणि हा असेंडिंग टाईप ऑफ पॅरालिसिस असतो. असेंडिंग म्हणजे खालून वर जाणं,
म्हणजे खालून वर जातो. अच्छा.
पाय, मग मांड्या, मग बॅक मसल्स आणि शेवटी श्वासाला त्रास होतो.
अच्छा, तर आपल्याला लहान मुलांमध्ये कुठली लक्षणं जर असतील तर आपल्याला असं म्हणता येईल की हा आजार गंभीर स्वरूपाचा होत चाललाय?
जसं मी अगोदर सांगितलं, हा असेंडिंग टाईप ऑफ पॅरालिसिस आहे. म्हणजे हातापायाला म्हणजे पायाला पहिला लुळेपणा पडतो आणि मग त्याच्यानंतर हळूहळू पायाचे पेंढ्यांचे स्नायू, मग मांड्यांचे स्नायू, मग बॅक मसल्स आणि मग शेवटी श्वासाला ही दम लागायला लागतो. म्हणजे श्वासपटल जर इन्व्हॉल्व्ह झालं या आजारामध्ये तर त्या रुग्णाला दम लागायला लागतो आणि त्याच्यावरून आपल्याला निदान करता येऊ शकतं की हा गंभीर स्वरूपाचा आजार झालेला आहे. मग अशा पेशंटला आपल्याला आयसीयू मध्ये भरती करावं लागतं.
अच्छा, आणि मग आयसीयू मध्ये ऍडमिट करून कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट आपण या पेशंट्सना देतो?
आयसीयू मध्ये ऍडमिट केल्यावर एकतर पल्सॉक्स मॉनिटरिंग केलं जातं, ज्याच्यामध्ये हृदयाची गती, श्वासाची गती, ऑक्सिजनचं प्रमाण मोजलं जातं आणि श्वासपटलाची जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर अशा पेशंटला इंट्युबेट करून जीवरक्षक प्रणाली म्हणजे व्हेंटिलेटरवर घ्यावं लागतं. दोन प्रकारच्या म्हणजे ही जी प्रतिपिंड तयार होतात ती प्रतिपिंड रिमूव्ह करण्यासाठी दोन प्रकारची ट्रीटमेंट आहे. एक म्हणजे प्लाझ्माफेरेसिस, म्हणजे ही हे जे अँटीबॉडीज पेरिफेरल नर्वच्या विरुद्ध तयार झालेत ते काढून घेतले जातात आणि I V I G म्हणजे हे आर्टिफिशियल कृत्रिम प्रतिपिंड आपण देतो जेणेकरून तयार झालेली प्रतिपिंड डिस्ट्रॉय होतात. तर I V I G ही अत्यंत लोकप्रिय अशी ट्रीटमेंट आहे. तर आयसीयू मध्ये मॉनिटर करणं आणि I V I G देणं अशा स्वरूपाची ट्रीटमेंट आपण हॉस्पिटलाइज पेशंटना देतो.
अच्छा, दुसरा एक मला अशी शंका किंवा प्रश्न असा आहे की जसं आपण कोविडच्या काळात पल्स ऑक्सनी ते मॉनिटरिंग करायचो, तसं या आजारामध्ये GBS एखाद्याला झालाय असं आपल्याला संशय यायला लागला तर बेडसाईड आपण काही एखादी टेस्ट म्हणा किंवा असं काही करू शकतो का?
तर पल्सॉक्स मॉनिटरिंग हे खूप कोविडच्या पॅन्डेमिक नंतर खूप कॉमन झालेलं आहे. ज्या पेशंट्समध्ये श्वासपटल म्हणजे श्वासा लागतो अशा पेशंट्सचा आपण पल्सॉक्स मॉनिटरिंग करतो. त्यानंतर मनुष्य एक दोन तीन चार अशा श्वासामध्ये, पण हे जे GBS चे पेशंट असतात ते पाच सुद्धा अंक मोजू शकत नाहीत आणि ते ते नव्वद पेक्षा खाली येणं सुरू होतं. तर अशा बेडसाईड टेस्ट करून आपण निदान करू शकतो.
अच्छा, आणि ही आपण जी ट्रीटमेंट म्हणलं मगाशी आयसीयू मध्ये आपण ठेवून जर ट्रीटमेंट केली किंवा करावी लागली तर त्याचं रिकव्हरी टाइम काय आहे? कारण त्याच्यात आपण म्हणतोय की पॅरालिसिस होतो, तर त्यामुळे त्यातनं रिकव्हरी होणं हे ह्याला किती वेळ लागतो साधारण?
तर जेव्हा व्हायरस शरीरामध्ये शिरतो, म्हणजे दूषित पाण्यातून जो व्हायरस आपल्या शरीरात शिरतो तर त्याच्यामुळे जुलाब, उलट्या, ताप येणं अशी लक्षणं जाणवतात. ही टिपिकल व्हायरल इन्फेक्शनची असतात. आणि मग त्याच्यानंतर साधारण काही दिवस ते काही आठवडे नॉर्मल जातात आणि मग त्याच्यानंतर हे न्यूरोलॉजिकल सिम्पटम्स दिसायला लागतात, जसं हातापायाला मुंग्या येणं, हातापायाची ताकद जाणं, अशक्तपणा वगैरे. तर ते तसं दिसून आल्यावर आपण GBS ट्रीटमेंट आपल्याला आयसीयू मध्ये मॉनिटर करायला लागतं, आयव्हीआयजी द्यायला लागतं. मग पेशंट रिकव्हर झाला की घरी पाठवला जातो आणि पायाची आणि या ज्या सगळ्या स्नायूची जी ताकद गेलेली आहे ती पूर्ण रिकव्हरी होण्यासाठी साधारणपणे तीन महिन्याचा कालावधी लागतो. पहिल्या महिन्यामध्ये रिकव्हरी रेट एक्केचाळीस टक्के असतो, तर तिसऱ्या महिन्यापर्यंत नव्याण्णव टक्के असतो. शंभरात एखादा कमनशिबी पेशंटमध्ये रेसिड्युअल पॅरालिसिस येतो, ज्याच्यामध्ये त्या पेशंट त्या पॅरालिसिसमध्ये रिकव्हर करू शकत नाही, पण ती एखादी केस असते.
बर.
तीन महिने नव्याण्णव टक्के पेशंट रिकव्हरी करतात.
अच्छा, म्हणजे योग्य काळजी घेतली, आहाराचं नियोजन वगैरे व्यवस्थित केलं, क्लीन फूड खाल्लं तर ह्या आजारापासून एकतर प्रिव्हेन्शन सुद्धा आपल्याला मिळू शकेल आणि रिकव्हरीमध्ये सुद्धा आपल्याला होप्स आहेत. असं नाहीये की रिकव्हरी होतच नाही किंवा काय.
डॉक्टर अभय, तुम्ही होमिओपॅथिक प्रॅक्टिस करता गेले तीस वर तीस वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे, तर हे ॲक्यूट फेजमध्ये आणि रिकव्हरी फेजमध्ये तुम्ही होमिओपॅथिक पर्स्पेक्टिव्हनी कशी ट्रीटमेंट देता, या पेशंटकडे कसे बघता?
हो, तर अक्यूट फेजमध्ये आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट देताना प्रत्येक व्यक्तीचा पूर्ण विचार करतो. आम्ही त्याचा रूट कॉज अनालिसिसही करतो आणि त्या व्यक्तीला तो आजार कसा झालाय, काय त्याच्या मागचं नेमकं कारण आहे, म्हणजे जसं आता आपण बघितलं की दूषित काहीतरी खाणं ह्याच्यामधनं झालेलं आहे, तर त्याच्या ही सगळी माहिती घेऊन शिवाय त्याचा स्वभाव, त्याची वर्तणूक त्यावेळेला तो आजार झाल्यावर तो कसं रिस्पॉन्ड करतोय, काय करतोय, म्हणजे ते लहान बाळ असेल टिपिकली तर त्याला सारखं घेऊन फिरावं लागतंय का, का त्याच्या एनर्जी लेवलमध्ये काही फरक नाहीये, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही औषध देतो की जे अक्यूट एपिसोडमध्ये कामी येतं. आणि आपण म्हणलात तसं की क्रॉनिक केसेसमध्ये रिकव्हरीसाठी पॅरालिसिस झाला असेल समजा आणि त्यातनं रिकव्हरी, तर इम्युन सिस्टीम बिल्डअप होईल अशासाठी पण आमच्याकडे स्पेसिफिक काही औषधं असतात, ती देऊन आणि त्याची इम्युन सिस्टीम रिकव्हर करून तो पॅरालिसिसमधनं लवकर बरा होईल याच्या दृष्टीने लॉंग टर्म आपण औषधं देऊ शकतो. तर अशा दोन्ही प्रकारे आपण त्याला औषधं देऊ शकतो. त्यातले काही पी क्यू आर एस म्हणजे अगदी पिक्युलियर सिमटम्स बघून अक्यूट स्टेजमध्ये आम्ही औषध निवडतो.
ओके, तर आपण हे समराईज करूया. तर GBS हा आजार विषाणूजन्य म्हणजे कॉम्पिलोबॅक्टर जेजुनी, नोरोव्हायरस अशासारख्या दूषित पाणी आणि अन्नाच्या सेवनामुळे होतो. ही लक्षणं साधारणपणे काही दिवस ते काही आठवड्यानंतर GBS ची लक्षणं दिसायला लागतात, जसं हातापायाला मुंग्या येणं, हातापायाची ताकद जाणं, धाप लागणं. पेशंट ॲडमिट करून मॉनिटर करायला लागतो आणि ज्या पेशंट्समध्ये श्वासपटलाची इन्व्हॉल्वमेंट असते त्यांना आपण इंट्युबेट करून व्हेंटिलेट करतो. I V I G आणि प्लाझ्माफेरेसिस अशी आपण ट्रीटमेंट दिली जाते आणि टोटल रिकव्हरी पिरियड हे साधारणपणे नव्वद दिवसाचा असतो. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण पेशंट बरोबर पेशंटचे नातेवाईक ज्यांना असा मानसिक धक्का बसतो त्या सगळ्यांना आपण ॲलोपॅथिक आणि होमिओपॅथिक होलिस्टिक अप्रोचनी ॲज अ फॅमिली ट्रीटमेंट यामध्ये देतो.
बरं, धन्यवाद डॉक्टर ऋषिकेश, खूप चांगली माहिती आपण सांगितलीत. आपण इथे वेळ काढून आलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you.